सगळ्यात महत्त्वाचं, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या Raje Academy परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. मागच्या वेळी ज्यावेळी प्रजासत्ताक दिन होता त्या प्रजासत्ताक दिनाला बोललो होतो की बाबा हे प्रजासत्ताक दिन, हे झेंडावंदन तुम्ही इथं करताय, पुढचं झेंडावंदन तुम्ही training सेंटरला करा. आणि काही जणांनी training सेंटरला झेंडावंदन केलं आणि त्यामुळं आपण बोलतो तर ते होतं, यामध्ये कुठेतरी विश्वास ठेवायला सुरुवात झाली. आता दोघांनी माझ्या आधी जी भाषणं केली त्यांनी टोन सेट केलेली आहे, मी त्या टोनच्या बाहेर जाणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला संतोष शेडगे सरांनी सांगितलं की आपण जी गोष्ट करतोय, तुम्हाला दोन किलोमीटर पोहायचंय, तुम्हाला एकवीस किलोमीटर सायकलिंग करायचंय, नव्वद किलोमीटर सर सॉरी नव्वद किलोमीटर सायकलिंग करायचंय आणि एकवीस किलोमीटर running करायचंय, तर त्याला कुठेतरी टाइम लिमिट आहे, त्याला कुठेतरी टाइम लिमिट आहे. तसं आपण आपल्या करिअरला टाइम लिमिट घालून घेतोय का हे बघण्याची वेळ माझ्या मते संतोष सरांनी आज आपल्यासमोर आणलेली आहे. आपण कधीपर्यंत तयारी करणार आहे, आपण किती वर्ष तयारी करणार आहे आणि आपण किती वर्ष आई वडिलांकडून आपला उदरनिर्वाह करायला पैसे घेणार आहे, याचा विचार प्रत्येकानं आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी केला पाहिजे असं मला वाटतं. दुसरा मुद्दा असा आहे, कुंभार सर पण बोलता बोलता बोलून गेले, ते म्हणजे आपण ती गोष्ट कोणत्या पद्धतीनं करणार आहे याचं आपलं नियोजन झालंय का. सर म्हणाले, संतोष सर म्हणाले की मी उद्याचा अभ्यास आज करून जायचो, त्यामुळे मला शिक्षक काय शिकवतात माहिती असायचं. आव्हानं आपल्यासमोर रोज आहेत. तलाठी भरती, vanrakshak भरती या भरतींमध्ये होणारे प्रकार आपण ऐकतोय. काल मी पेपर वाचत होतो, पेपरमध्ये त्यांनी नवीन डिव्हाइसचा शोध लावलाय. सर, साऊथ कोरियामधून का मिडल ईस्टमधून एक डिव्हाइस येतं ज्याचा शेंगदाण्यासारखा आकार आहे आणि तो आपल्या कानात घालतात ते, आणि तो कानात घालायचा, खिशामध्ये चिप कोणती तरी ठेवायची, अख्खा पेपर स्कॅन होतोय, अख्खा पेपर स्कॅन होतोय, बाहेरून तुम्हाला त्या ब्लूटूथमध्ये उत्तरं सांगतायत आणि उत्तरं तुम्ही ती टिकमार्क करतायत आणि ते विद्यार्थी तलाठी भरतीमध्ये भरती झाले, vanrakshak भरतीमध्ये भरती झाले असं समोर येते, वृत्तपत्र सांगतायत. आपल्यासमोर येणारी आव्हानं रोज बदलणार आहेत, पण आव्हानं बदलली तरी सुद्धा आपल्याला यशस्वी होण्याशिवाय पर्याय नाहीये हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की बाबा लहरों को डरकर नौका कभी पार नहीं होती, लहरों को डरकर नौका कभी पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आपली कोशिश आपण ठेवली पाहिजे आणि जर आपण प्रामाणिक प्रयत्न करत असू तर आणखीन एक पुढे शेर आहे की खुदी को कर बुलंद इतना की खुदा खुद पूछे, बंदे बता आखिर तेरी रजा क्या है. तुला काय पाहिजे, तुला जे पाहिजे ते देतो, कारण तुझे कष्टच एवढे प्रामाणिक आहेत. त्यामुळं आपल्या डोळ्यासमोर आपण फक्त टार्गेट ठेवूया, टार्गेट ठेवून ते अचीव कसं होईल याचा प्रयत्न करूया. दरवर्षी प्रजासत्ताक दिनाला नवीन मुलं बघायला आम्हाला सगळ्यांना आवडतं, तीच मुलं बघितल्यानंतर थोडंसं दुःख होतं. त्यामुळे या गोष्टींची जाणीव तुम्ही करून घ्या. बाकी मी जास्त बोलणार नाही.